विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. 5वी ते 8वी ढकलगाडीला आता ब्रेक लागणार आहे. केंद्र सरकारकडून आरटीई कायद्यामध्ये आता 5वी आणि 8वी मध्ये नापास झाल्यास पुन्हा परीक्षा द्यावी लागणार आहे. विद्यार्थ्यांना पुढच्या 2 महिन्यात फेरपरीक्षा द्यावी लागणार आहे. केंद्रीय विद्यालय, सैनिकी शाळांना बदल करावा लागणार आहे. आपले प्रतिनिधी महेंद्र जोईल आपल्यासोबत जोडलेले आहेत. महेंद्र, 5वी ते 8वी ढकलगाडीला आता ब्रेक लागणार आहे. केंद्र सरकारकडून IT कायद्यामध्ये आता बदल केले जाणार आहे. काय अधिकची माहिती?
नक्कीच विद्यार्थ्यांसाठी ही महत्त्वाची बातमी आहे. जर पाहायला गेलं तर हा कायदा महाराष्ट्रात लागू होता, मात्र केंद्र सरकारकडून हा जो कायदा आहे तो आता अख्ख्या राज्यात जो आहे तो आणि बाकीच्या जे राज्य आहेत त्या राज्यामध्ये ही लागू केला जाणार आहे. महत्त्वाचं म्हणजे 5वी आणि 8वीमध्ये जे नापास झाले विद्यार्थी आहेत त्यांना त्याच वर्गात बसावं लागणार आहे आणि ज्या पुढच्या 2 महिन्यांमध्ये त्यांना याच्यावरती जी परीक्षा द्यावी लागणार, त्यांना नंतर मग पुढच्या वर्षात घेतलं जाणार आहे, पुढच्या वर्गात घेतलं जाणार आहे. यामध्ये जे ते मुलं आहेत त्यांच्यावरती एक विशेष असं शिकवणी त्यावर द्यावी, पालकांनी आणि शिक्षकांनी त्यांना त्यांच्यावरती भर द्यावा आणि त्यांना कुठल्या जे ते क्षेत्रामध्ये कुठल्या अभ्यासामध्ये ते कमी आहेत त्याच्यावरती विशेष मार्गदर्शन करावं, या बाबतीत जे आहे ते त्यांना शिकवलं जाणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे आता यानंतर जे विशेष मानलं जात होतं की परीक्षाच होत नाहीत किंवा ज्या मुलांना पुढे ढकललं जात होतं, मात्र आता त्याच मुलांचा सर्वांगीण विकास आहे तो होईल आणि याबाबत जे ते पालकांमध्येही चांगली जे ती प्रतिक्रिया आहे ती आपल्याला ऐकायला मिळते.
जी महेंद्र, तुम्ही आमच्यासोबत असेच जोडलेले राहा.
नीलम.
आणखीन एका बातमीसाठी आपल्याकडून माहिती अपेक्षित आहे.